मित्रांनो, या 3 गोष्टी कधीच कोणाला सांगू नका, नाहीतर पश्चाताप करावा लागेल. नंबर 1 आहे कमकुवतपणा आणि अपमान. प्रत्येकाला आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा ते कमकुवत किंवा अपमानित वाटतात, परंतु चाणक्य नीती हे क्षण इतरांना उघड करण्याविरुद्ध आपल्याला सल्ला देते. जर तुम्ही तुमच्या कमकुवतपणा इतरांना उघड केला तर ते तुमच्या विरुद्ध शस्त्र बनतील. जरी तो मित्र असला तरी परिस्थिती लवकर बदलते आणि मित्रही तुमच्या विरुद्ध याच गोष्टी वापरू शकतो. नंबर 2 आहे संपत्तीचा स्रोत. चाणक्य नीती म्हणते की तुमच्या पैशाचा स्रोत किंवा रक्कम कधीही उघड करू नका, कारण स्पष्ट आहे, जेव्हा तुमच्या संपत्तीची खरी माहिती उघड होते तेव्हा लोक तुलना करू लागतात, ज्यामुळे मत्सर, लोभ आणि कट रचतात. कधी कधी जवळचे नातेवाईक आणि मित्र देखील यामुळे तुमच्यापासून दूर जातात. नंबर 3 आहे भविष्यातील गुप्त योजना. चाणक्य यांचे तिसरे सर्वात महत्त्वाचे तत्व म्हणजे तुमच्या भविष्यातील योजना किंवा पुढची वाटचाल कधीही कोणाशीही शेअर करू नका, कारण जर तुम्ही तुमच्या योजना उघड केल्या तर लोक तुम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करतील किंवा तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करतील. यश फक्त त्यांनाच मिळते जे शांतपणे काम करतात आणि परिणाम उघड झाल्यावरच सर्वांना आश्चर्यचकित करतात. चाणक्य नीती आजही तितकीच प्रासंगिक आहे जितकी ती मौर्य काळात होती. त्यांचा इशारा स्पष्ट आहे, जर तुम्ही या 3 गोष्टी कोणाला सांगितल्या तर तुमच्या संपत्तीचा स्रोत, तुमचा कमकुवतपणा आणि तुमच्या भविष्यातील योजना, तर विश्वास क्षणार्धात तुटेल आणि मित्रही शत्रू बनू शकतील. म्हणूनच आचार्य चाणक्य यांनी गुपिते गुप्त ठेवण्याचा सल्ला दिला आहे. चाणक्य यांनी तुमचा स्रोत आणि संपत्तीचे प्रमाण नेहमीच गुप्त ठेवण्याचे महत्त्व स्पष्टपणे सांगितले आहे. ते नीतिमत्तेचे गुरु होते, ज्यांचे तत्व आजही एखाद्या व्यक्तीचे जीवन बदलू शकतात. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.